नमस्कार, मी प्रमोद. खरं तर अलीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक ग्रामपंचायती, अनेक सरपंच, अनेक ग्रामसेवक वेगवेगळे चांगले अभिनव असे प्रकल्प म्हणा किंवा योजना म्हणा राबविण्यासाठी पुढाकार घेत आहेत. असाच एक ग्रामसभेचा ठराव दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायत पोथरे निलज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीचे सरपंच श्री अंकुश गंगाराम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक ग्रामसभा झाली. विषय आहे संकट काळात गरजू व्यक्तीने अंगठ्याजवळचं बोट म्हणजे तर्जनी वर करून दाखविल्यास त्वरित मदत दिली जाईल. ठराव क्रमांक दोन आहे हा. विषय क्रमांक दोन, ठराव क्रमांक दोन. बालकापासून ते वृद्धापर्यंत जे कोणी व्यक्ती म्हणजे बालक असेल, तरुण तरुणी असेल, किशोरवयीन मुली मुलं असतील, तरुण युवक युवती असेल, महिला असतील, वृद्ध व्यक्ती असेल, हे जर संकटात सापडले तर त्यांनी फक्त असं एक बोटाची एक खूण करायची, निशाणी करायची आणि अशी निशाणी दाखवल्यानंतर ती व्यक्ती संकटात आहे असा संदेश जाणार. मग ज्या व्यक्तीने असं बोट केलं आहे त्या व्यक्तीला त्याच्या जवळचे लोक विचारणार किंवा तुला काय अडचण आहे, काय संकट आलेलं आहे, आणि मग त्याच्यानुसार ते जी काय त्याची संकट आहे ते दूर करण्यासाठी जर मुलावर संकट असेल तर त्यांनी ताबडतोब चाइल्ड हेल्पलाईन दहाशे अठ्ठ्याण्णव म्हणजे वन झिरो नाईन एट. महिलांचे जर समजा संकटात सापडले असेल तर एकशे एक्क्याऐंशी नंबर म्हणजेच वन एट वन आणि पोलीस डिपार्टमेंटचे हेल्पलाईन एकशे बारा म्हणजे वन वन टू किंवा शंभर म्हणजेच वन झिरो झिरो या फोनला संपर्क करायचा. ती व्यक्ती खूप घाबरली असेल तर जी व्यक्ती चौकशी करणार आहे त्यांनी फोन करायचा आणि दुसरा समजा लगेच फोन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा सरपंच, ग्रामसेवक किंवा सदस्यांना करायचा. मग अशा कोण व्यक्ती असं हात वर करून किंवा बोट वर करणार आहेत, तर त्या संदर्भामध्ये जर बारकाईने जर बघितलं, कुठलंही संकट असू द्या तुमच्यावर, कारण समाजामध्ये प्रत्येक व्यक्ती आज भय त्यांच्या मनामध्ये आहे, भीती आहे. मग ती भीती त्यांच्या हातून झालेल्या चुकीमुळे विनाकारण भीती असेल किंवा एखाद्या गावगुंडाने दमदाटी केली असेल म्हणून भीती असेल किंवा दारुड्या दारू पिऊन त्रास देतो म्हणून भीती असेल किंवा एखादा मुलगा किंवा एखादा व्यक्ती महिलांना मुलींना समजा त्यांचा छळ करत असेल, लैंगिक शोषण करत असेल, मग हे कुठे स्टँड अस स्टँडवर असेल, रेल्वे स्टेशनवर असेल किंवा संघटित क्षेत्रात म्हणजे शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये लैंगिक शोषण होत असेल महिलांचं, तरी त्यांनी असा व हात वर केला पाहिजे, म्हणजे अंगठा वर केला पाहिजे. असंघटित क्षेत्र म्हणजे वीटभट्टी असेल, ऊसतोडीवर असेल, शेतात असेल किंवा एखाद्या हॉटेलमध्ये असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये कुणीही जर अडचणीत असेल तर त्या व्यक्तीने असं बोट केल्यानंतर संबंधित व्यक्ती त्याची चौकशी करणार आणि त्यांना धीर देणार आणि त्याच्या पाठीमागं जे संकट आहे ते समजून एकतर त्या व्यक्तीच्या मनामधली भीती कमी करणं आणि आनंदित जीवन जगणं. आज परिस्थिती सगळी बदललेली, तुमच्या गाड्या, घोडे, बंगले आलेले आहेत, पैसा अडका आलेला आहे, पण मनामध्ये कुठेतरी भीती आहे. सावकारकडून आपण पैसे घेतो व्याजाने, त्याची नजर असते महिलावर, मुलीवर, कदाचित तो धक्का मारतो, डोळा मारतो, कदाचित त्यांचे वेगळेच काही संबंध प्रस्थापित होतात, नाईलाज असतो, गुलामगिरीमध्ये आहेत, दहशतीखाली आहेत, किंवा एखादा दारुडा दारू विकणारा असतो, तो पैशावाला असतो. म्हणजे दोन नंबरचे धंदे करणारे गुंड लोक हे समाजाला त्रास देतात. तर ह्यांच्यापासून समाजाला भयमुक्त करणं हा एक खूप या गावचे सरपंच अंकुश गंगाराम शिंदे, उपसरपंच दीपाली विजय जाधव आणि ग्रामविकास अधिकारी एच एम दरवडे, त्याचबरोबर सूचक म्हणून आजीनाथ झिंजाडे, अनुमोदक म्हणून माया जयसिंग शिंदे यांनी आणि उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसभेमध्ये उपस्थित असणारे सर्व नागरिक यांनी हा एकमताने ठराव मंजूर करून गावातून हा एक भयमुक्त समाज निर्माण करण्याचा एक अभिनव उपक्रम सुरू करण्याचा जो ठराव केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच आणि बाकीचे सदस्य आणि गावकऱ्यांनी ह्या ठरावाची आपल्या गावात देखील ठराव होऊन त्याची अंमलबजावणी होऊन भयमुक्त समाज करण्यासाठी पुढाकार घ्यावा. त्याचबरोबर महाराष्ट्रामधले सर्व विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांना आणि महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना मी विनंती करतो की तुम्ही हे पोथरे पॅटर्न महिला व बाल विकास विभागामार्फत किंवा ग्रामीण विकास विभागामार्फत एक परिपत्रक काढून महाराष्ट्रातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत, बी डी ओ मार्फत सर्व ग्रामपंचायतीला अशा पद्धतीचा ठराव करून जनजागृती करून एक प्रकारचं गावामधले भयमुक्त वातावरण होईल असा निर्णय घ्याल आणि पोथरे पॅटर्न आपण जाहीर करावा एवढीच मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.